नमस्कार आणि सर्वांचे स्वागत. वात, पित्त आणि कफ याविषयी आज आपण बोलणार आहोत. जर वात, पित्त, कफ हे त्रिदोष आपण नियंत्रित ठेवले तर त्यामध्ये आपलं शरीर तर निरोगी राहीलच, मन शांत राहील, जीवन समाधानी राहील. योगाभ्यास, ध्यान अभ्यास, संतुलित आहार, सकारात्मक जीवनशैली, थोडा वेळ प्राणायाम, सकारात्मक विचार या सगळ्या गोष्टींनी आपल्याला आपल्याच शरीरातील वात, पित्त, कफ दोष हे नियंत्रित करता येऊ शकतात. तेव्हा लक्षात घ्या, प्रत्येकाचं शरीर हे विशिष्ट प्रकारे बनलेलं आहे. तेव्हा काही जणांना वात दोष जाणवतात, काही जणांना पित्त दोष जाणवतात, तर काही जणांना कफ दोष जाणवतात. एक इथे विशेष सूचना द्यावीशी वाटते. जर आपले शरीर कुठल्या प्रवृत्तीचं आहे हे विशेष जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला संपर्क करा. मी तुमच्या बरोबर 2 लाईव्ह सेशन करीन, प्रत्यक्ष ऑनलाईन सेशन करूया. त्यात काही प्रश्न उत्तराद्वारे कुठल्या प्रकारचे दोष आपल्यामध्ये आहेत, आपल्याला भावी जीवनामध्ये नियंत्रित करावे लागतील, त्याविषयी आपण चर्चा करू, त्याविषयी आपण थोडंसं संशोधन करू. अर्थात हे प्रश्न उत्तरांच्या माध्यमातून होईल. आणि मग पर्टिक्युलरली आपल्यासाठी कुठली योग थेरपी उपयोगी आहे त्याबद्दल आपण 2 लाईव्ह सेशनमध्ये योग थेरपी बसवू. तेव्हा तुम्ही माझ्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. आजचा आपल्या विषयाकडे पुन्हा एकदा वळतो. वात, पित्त, कफ दोषाची लक्षणं कोणती, आपल्याला कसं लक्षात येईल की माझ्यामध्ये नेमका कुठला दोष जास्त आहे, उफाळून येत आहे. तेव्हा थोडंसं इकडे लक्ष द्या आणि स्वतःच्या शरीराशी थोडंसं पडताळून पाहण्याचा प्रयत्न करूया. तिघांचा समतोल असायला हवा. असंतुलन जर झाले तर शरीरावर विविध प्रकारची लक्षणं दिसतात. एवढंच नव्हे तर मनाची चलबिचलता, मनाची अस्वस्थता यातून सुद्धा हार्मोनल इम्बॅलन्स होऊ शकतो. जसं की खूप स्ट्रेस वाढलेली असेल तर पित्ताचा काही जणांना विकार जाणवतो. नैराश्य आलं, डिप्रेशन आलं तर आपल्याला निस्तेजता जाणवते, काहीच करू नये असं वाटतं. तेव्हा आता पर्टिक्युलरली या तीन दोषांची काय लक्षणं आहेत ते आपण पाहूया. वात दोष हा गतीशी, वायूशी संबंधित आहे. तो जर असंतुलित झाला असेल, इम्बॅलन्स झाला असेल तर आपल्याला काय जाणवेल? सांध्यांमध्ये, शरीरामध्ये हाडांचा आवाज जाणवेल, त्वचा कोरडी पडेल, केस गळू लागतील, ओठांना चिरा पडतील, अपचन, पोट फुगणे, गॅसचा त्रास यासारख्या गोष्टी जाणवतील. थंडीमध्ये जास्त संवेदनशीलता जाणवेल, थंडी जास्त वाटेल, झोपेचा अभाव निर्माण होईल, झोप लवकर येणार नाही, रात्री तळमळत जातील. मानसिक काय बरं गोष्टी जाणवतील? चिंता वाटणे, घबराट वाटणे, चंचलता वाटणे, निर्णय घेण्यामध्ये गोंधळ निर्माण होणे या प्रकारची लक्षणं दिसून येतात. आता पित्त दोषाकडे पाहूया. पित्त दोष म्हणजे उष्णता, शरीरातील ऍसिड, पचनक्रिया या सगळ्या गोष्टी जर ह्याच्यामध्ये असंतुलन झालं तर उष्णतेशी संदर्भात आपल्याला काही लक्षणं जाणवतात. शारीरिक ऍसिडिटी वाढते, जळजळ वाढते, मळमळ वाढते, घाम जास्त येतो, त्वचेवर पुरळ उठणे, डाग, फोड या सगळ्या गोष्टी दर्शन दिसू लागतात. याच्यामध्ये रिफ्लेक्स ऍक्शन, घशाशी येणं, वरवर येणं हे जाणवतं, पोटदुखीचा त्रास जाणवतो, भूक अचानक वाढते किंवा अचानक कमी होते. पित्तदोष असल्यास मानसिक दृष्टीने चिडचिड, रागराग होणे, अस्वस्थ अधीर वाटणे, स्पर्धा करावी, काहीतरी सतत ओव्हर ऍक्टिव्हनेस या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये दिसून येतात. स्वतःच्या लक्षणांकडे काय जाणवत आहे त्याकडे लक्ष देऊ, म्हणजे मग नेमका कुठला दोष वर येत आहे हे फिरून फिरून सुद्धा दोष वरती येऊ शकतात. सीझनल सुद्धा असतं. आपल्या जीवनसरणीमध्ये काही बदल झाला, मानसिकतेमध्ये बदल झाला तरी सुद्धा वेगवेगळे दोष उफाळून येतात. आता कफ दोषाची लक्षणं कुठली? कफ दोष हा स्थैर्य, जलतत्व, स्नेह याच्याशी संबंधित आहे. कफ दोष निर्माण झाल्यावर ऊर्जा कमी वाटणे, काही करू नये असं वाटणे, सर्दी, खोकला, कफ साठणे, गाढा कफ, साठलेला कफ हा आपल्याला जाणवू शकतो. पचनक्रिया मंद होते, भूक कमी होते, शरीरात सूज, पाण्याचे प्रमाण वाढतं, वजन वाढू लागतं, पाणी शोषलं जाऊ लागतं, गोड पदार्थ अधिक खावेत अशी आवड निर्माण होते. मानसिक काय सिग्नल्स मिळतील आपल्याला? कफ दोष वाढला तर आळस वाढेल, उत्साहाचा अभाव दिसेल, भावनिक अडचणी निर्माण होतील, दुःख विसरणं शक्य होणार नाही. या सगळ्या गोष्टी त्यामुळे बघा शरीर आणि मनाचा कसा संबंध जाणवतो. आता हे दोष का निर्माण होतात? खाण्यापिण्याच्या सवयी बदलल्या, एखाद्या गोष्टीचं सेवन जास्त झालं, इथे संतुलन बिघडलं तर हे दोष बळावू शकतात. हवामान वातावरणात चेंज, मनावरती आलेला ताण तणाव, काम जबाबदाऱ्या बदलणे, या सगळ्यांचा याच्याशी संबंध आहे.